S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरती PYQ अभ्यास सत्र पाहत आहोत. त्या अंतर्गत आपण मागे विषय संविधान अंतर्गत ऐतिहासिक पार्श्वभूमी व घटनेची निर्मिती हे दोन टॉपिक कव्हर केले आहेत. आज आपला नवीन टॉपिक आहे घटनेची वैशिष्ट्ये. तर यावर आधारित पोलीस भरतींना वेगवेगळे जे प्रश्न विचारण्यात आले ते सर्वांचा आपण इथे आढावा घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, कोणते वैशिष्ट्ये ब्रिटिश राज्यघटनेतून घेतले नाही? येथे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे कोणते ब्रिटिश राज्यघटनेतून घेतले नाही हे आपल्याला विचारण्यात आलं आहे. तर संसदीय स्वरूप आपण ब्रिटिश राज्यघटनेतून घेतले आहे म्हणून पर्याय एक चुकीचा आहे. मंत्रिमंडळ स्वरूप देखील आपण ब्रिटिशांकडूनच घेतलं आहे म्हणून पर्याय दोन चुकीचा आहे. कायद्याचे राज्य म्हणजेच रूल ऑफ लॉ हे पर्याय तीन जो आहे कायद्याचे राज्य हे देखील आपण ब्रिटिशांकडून घेतलं आहे म्हणून पर्याय तीन देखील येथे चुकीचा आहे. म्हणून या पहिल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, समवर्ती सूची. ही आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे, ब्रिटिशांकडून घेतलेली नाही. म्हणून प्रश्न होता ब्रिटिश राज्यघटनेतून काय घेतले नाही, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय संविधानाने एका प्रबळ रिकामी जागा निर्मिती केली आहे. आता पर्याय क्रमांक एक, राज्यक्षेत्राची एका प्रबळ राज्यक्षेत्राची निर्मिती केली आहे का? तर या प्रश्नाच्या अनुषंगाने हे उत्तर येत नाही. पर्याय क्रमांक तीन, कार्यकारी मंडळाची निर्मिती केली आहे का? तर या प्रश्नानुसार हेही उत्तर येत नाही. पर्याय क्रमांक चार, कायदेमंडळाची प्रबळ निर्मिती, हेही या प्रश्नाचे योग्य उत्तर येत नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारतीय संविधानाने एका प्रबळ संघराज्याची निर्मिती केली आहे. कालच आपण पाहिलं होतं की भारतीय संघराज्य अमेरिकेसारखे नाही, परंतु त्यासारखं स्वरूप असलेलं आपलं संघराज्य आहे. कलम एकमध्ये India that is Bharat shall be the union of state म्हणजेच भारत अर्थात इंडिया हा राज्यांचा संघ असेल असे स्पष्ट उल्लेख आहे. म्हणून भारताने एका प्रबळ संघराज्याची निर्मिती केली आहे. आणि हे बाकीचे जे कार्यकारी मंडळ आहेत, कायदेमंडळ आहेत व तीन प्रमुख स्तंभ असतात आपल्या लोकशाहीमध्ये, न्यायमंडळ, कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ, तर ह्या संघराज्यात्मक स्वरूपाचे अंतर्गत भाग येतात असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशिका ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतली आहे? S R P F Pune दोन हजार चोवीसचा प्रश्न. ऑस्ट्रेलिया याचे उत्तर नाही, कॅनडा याचे उत्तर येत नाही व इंग्लंड पर्याय चार याचे उत्तर येत नाही. तर ह्या प्रश्न तीनचे योग्य उत्तर आहे अमेरिका, पर्याय क्रमांक दोन. आपण उद्देशिकेची संकल्पना ही अमेरिकेच्या संविधानावरून घेतलेली आहे. जी सुरुवात होते उद्देशिकेची, आम्ही भारताचे लोक किंवा we the people, ही संकल्पना देखील आपण अमेरिकन संविधानावरून घेतलेली आहे. त्यानंतर उद्देशिकेला सरनामाच म्हणतात किंवा प्रस्तावना देखील म्हटले जाते. म्हणून उद्देशिका, सरनामा, प्रस्तावना हा एकच शब्द आहे, समान शब्द आहे, ते उद्देशिकेबाबत बाबत वापरले जातात. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, भारत हे देखील सॉरी भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही असा प्रश्न आहे. S R P F Sambhajinagar दोन हजार चोवीस. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर भारत हे समाजवादी राष्ट्र आहे म्हणून पर्याय एक चुकीचा आहे. भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे म्हणून पर्याय दोन चुकीचा आहे. भारत गणराज्य आहे म्हणून पर्याय तीन चुकीचा आहे. आपल्याला कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही विचारलेलं आहे. तर भारत हे साम्यवादी प्रकारचे राष्ट्र नाही आहे. ज्या प्रकारचे साम्यवाद रशिया, ज्या साम्यवादाचा उगम रशियामध्ये एकोणीसशे सतराला झाला होता, तर त्या प्रकारचं साम्यवादी स्वरूप आपल्या भारताचं नाही आहे. आपल्या प्रस्तावनेमध्ये सोवरिन म्हणजेच सार्वभौमत्व, सोशलिस्ट म्हणजेच समाजवाद, सेक्युलर म्हणजेच धर्मनिरपेक्षता, डेमोक्रेटिक म्हणजेच लोकशाही व रिपब्लिक म्हणजेच गणराज्य किंवा प्रजासत्ताक या प्रमुख शब्दांचा उल्लेख आपल्या प्रस्तावनेमध्ये आढळतो आणि या तत्वानुसारच आपल्या संविधानाची रचना झालेली आहे. म्हणून प्रश्न क्रमांक चारचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, साम्यवादी प्रकारचे आपले राष्ट्र नाही. त्यानंतर पर्याय प्रश्न क्रमांक पाच, योग्य पर्याय निवडा. येथे आपल्याला विचारलं योग्य पर्याय निवडा. तर एकीकडे तरतूद देण्यात आलेले आहेत आणि दुसरीकडे स्रोत देण्यात आलेले आहेत आणि आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. तर मूलभूत अधिकार आपण अमेरिकेकडून घेतलेले आहेत, मूलभूत कर्तव्ये आपण सोव्हिएत युनियनकडून घेतलेले आहेत. यालाच आपण आजचा रशिया असं म्हणतो, तेव्हाचा सोव्हिएत युनियन, आजचा रशिया. म्हणून सोव्हिएत युनियन जागी रशिया जरी शब्द आला तरी आपल्याला एकच समजायचा आहे आणि यू एस ए जागी अमेरिका शब्द आला तरी तो एकच आपल्याला समजायचा आहे. त्यानंतर राज्यपालाची केंद्राद्वारे नेमणूक ही आपण कॅनडाकडून घेतलेली आहे व संसदीय राज्य व्यवस्था आपण ब्रिटनकडून घेतलेली आहे. म्हणून या पर्याय क्रमांक पाचचे योग्य उत्तर आहे एकचं ब आलं पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक तीनमध्ये एकचं ब नाही म्हणून हा चुकतो. पर्याय क्रमांक चारमध्ये एकचं ब नाही म्हणून हा डायरेक्ट कटतो. राहिला पर्याय एक व दोन. यामध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्याचा आपल्याला प्रश्न उत्तर पाहिजे सोव्हिएत युनियन, म्हणून दोनचं आपल्याला उत्तर पाहिजे ड. इथे पर्याय क्रमांक दोनमध्ये आपण पाहतो एकचं ब आहे, दोनचं ड आहे, तीनचं राज्यपालाची नेमणूक क कॅनडा आहे, हे बरोबर आहे, आणि चारचं संसदीय शासन व्यवस्था किंवा राज्यव्यवस्था आपण ब्रिटनकडून घेतलं म्हणून चारचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक आपला कटतो, उरला पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुन्हा एकदा रिपीट करतो, मूलभूत अधिकार यू एस ए किंवा त्यालाच अमेरिका म्हणतात, मूलभूत कर्तव्ये सोव्हिएत युनियन किंवा त्यालाच रशिया असं देखील म्हणतात, राज्यपालांची केंद्राद्वारे नेमणूक आपण कॅनडाच्या संविधानाच्या आधारे घेतली आहे आणि संसदीय शास राज्यव्यवस्था आपण ब्रिटिशकडून घेतलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा असा प्रश्न आहे. कायद्यापुढे सर्वांना समानता हा हक्क ब्रिटनच्या संविधानातून घेतला आहे, तर हो, याचे हे वाक्य पूर्णतः बरोबर आहे. आपल्याला चुकीचे काय ओळखायचं आहे, म्हणून पहिला तर बरोबर आहे. मग नंतर पर्याय दोन, सर्वांना समान संरक्षण हा हक्क अमेरिकेच्या संविधानातून घेतला आहे, तर हो. आपले कलम चौदा काय म्हणते, equality before law or equal protection of law, म्हणजे कायद्याचे समानता किंवा कायद्याचे सर्वांना समान संरक्षण. तर कायद्याची कायद्यापुढे सर्व समान हे ब्रिटिश तत्व आहे, तर सर्व सर्वांना समान संरक्षण कायद्याचे हे अमेरिकन तत्व आहे, म्हणून पर्याय दोन पण बरोबर आहे. त्यानंतर पर्याय तीन, गुन्हा झाला आहे असे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत व्यक्तीला अपराधाकरिता शिक्षा देता येत नाही. हो, कलम वीस आपल्याला काय म्हणते, दोषसिद्धीबाबत आपल्याला त्या संदर्भामध्ये कलम आहे. जोपर्यंत एखादा व्यक्ती गुन्ह्याचा उल्लंघन करत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला आपण अटक करू शकत नाही, असं कलम वीस अंतर्गत आपल्याला मूलभूत हक्क प्राप्त आहे. म्हणून पर्याय तीन पण आपला बरोबर आहे. आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे. उरला पर्याय चार, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. का? कारण भारतात कोठेही कोणतीही भारतीय व्यक्ती मूळ राज्य सोडून, म्हणजे जर एखादा महाराष्ट्रीयन असेल तर तो इतर राज्यात आपलं राज्य सोडून इतर राज्यामध्ये कुठेही व्यापार व्यवसाय करू शकत नाही, तर असं चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार चुकीचा आहे. का? कारण एकोणीस कलम आपल्याला काय म्हणते, आपल्याला सहा प्रकार सहा प्रकारचे मूलभूत हक्क प्रदान करते आणि त्या सहा प्रकारच्या हक्कामध्ये आपल्याला भारताभर भारतभरामध्ये कुठेही जाऊन व्यापार व्यवसाय करू शकतो आपण, भारतात कुठेही जाऊन राहू शकतो आपण, भारतभर कुठेही भ्रमण किंवा प्रवास करू शकतो आपण, त्यानंतर आपण संघटना स्थापन करू शकतो, त्यानंतर आपल्याला निशस्त्रपणे शांत शांततेने एकत्र येऊन आंदोलन करण्याचा हक्क आहे. त्यानंतर आपल्याला भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा देखील हक्क या कलम एकोणीस अंतर्गत प्रदान आहे. म्हणून हे जे व्यवसाय करू शकत नाही हे म्हणणं चुकीचं आहे. म्हणून जे चुकीचं आपल्याला विधान ओळखायचं होतं त्यानुसार याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल असे कोणत्या कलमामध्ये नमूद आले आहे? भंडारा दोन हजार एकवीसचा प्रश्न. तर आपण मागे दोन तीन वेळा याचा उल्लेख केला आहे की इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल असे कलम एक मध्ये नमूद आहे. म्हणून सात या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. मग कलम दोन काय आहे? तर कलम दोन मध्ये आपल्याला आज समजा हा भारत देश आहे, तर या हे काही क्षेत्र आहे भारताचं, या क्षेत्राच्या बाहेर असणारे राज्य यांना आपण याच्यात दाखल करून घेणे किंवा याच्यामध्ये आपल्याला प्रवेश देणे, तर हे कलम दोन अंतर्गत केलं जाते. कलम तीन काय म्हणते? कलम तीन हे आज जे भारतीय राज्यक्षेत्राचे जे काही भाग आहेत, आज आपल्याकडे अठ्ठावीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, हे जे राज्यक्षेत्रामध्ये असणारे राज्य त्यांच्या नावामध्ये फेरफार करणे, त्यांच्या सीमांमध्ये फेरफार करणे हा हक्क संसदेला आहे. तर कलम तीन अंतर्गत संसद आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या देशाचा नकाशा कसाही बदलू शकते. त्या त्यामुळे कलम तीन हे इथे या संदर्भात आहे. कलम चार काय म्हणते? तर कलम दोन ह्या कलम दोन व तीन नुसार जो काही बदल करण्यात येईल त्यामुळे अनुसूची एक व चार मध्ये बदल होईल व असा बदल हा घटना दुरुस्ती कलम तीनशे अडुसष्ट भाग वीस मधील हे कलम आहे तीनशे अडुसष्ट याच्या बाहेर असेल. म्हणजे हा कलम दोन व तीन अंतर्गत जो काही बदल करायचा असतो संसदेला, ती घटना दुरुस्ती समजली जाणार नाही, तर ती साध्या कायद्याच्या जी काही प्रक्रिया असते कायदा बनवण्याची तर त्या प्रकारे पार पाडले जाईल असा त्याचा अर्थ होतो. म्हणून आपल्याला प्रश्न जो होता इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल ते कलम एक मध्ये आपल्याला स्पष्ट करण्यात आलेलं आहे, India that is Bharat shall be the union of state. तर हे कलम एक मध्ये आहे, ध्यानात ठेवायचं. त्यानंतर आपण दोन तीन चार हे देखील आपण योग्यरित्या पाहिलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, भारताला सार्वभौमत्व कधी प्राप्त झाले? सार्वभौमत्व विचारलाय, शब्द महत्वाचा आहे. तर आपण पाहतो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वातंत्र्य झालो, आपल्याला स्वातंत्र्य भेटलं म्हणून पर्याय दोन चुकीचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ याचा काही संबंध येत नाही, हे तर स्वातंत्र्यानंतरचा द आपल्याला प्रजासत्ताक झाल्यानंतर आपण दहा वर्षानंतरचा पर्याय आहे. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण संविधान अंगीकृत केलेलं आहे, अधिकृत केलेलं आहे, अधिनियमित केलेलं आहे, म्हणून सव्वीस नोव्हेंबर इथे चुकीचं आहे. तर सार्वभौमत्व आपल्याला कधी प्राप्त झालं याचं उत्तर आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक. म्हणजे आपण पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य झालो, परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या भारताचे संविधान अंमलबजावणी चालू झाली आणि त्यानंतर आपण त्या दिवशी आपण सार्वभौम झालो. सार्वभौम होणे म्हणजे काय, तर आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये बाहेरचा कोणताही देश दखलंदाजी करू शकत नाही किंवा अंतर्गतरित्या व बाहिर्गतरित्या आपण आपले निर्णय घेण्यासाठी मोकळे आहोत असा त्याचा अर्थ होतो. म्हणून सार्वभौम भारत कधी झाला याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला दिल्ली येथे भरले होते. तर या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले हा प्रश्न आहे आपल्याला. तर पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला झाली. त्या दिवशी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे अध्यक्ष म्हणून नेमण्यात आले होते. व या सच्चिदानंद सिन्हा यांचीच नेमणूक का झाली? कारण हे त्या सभागृहातील सर्वात वरिष्ठ व्यक्ती होते आणि एक फ्रेंच परंपरा आहे की व सर्वात ज्येष्ठ व्यक्तीला प्राधान्य देण्याची, निवड करण्याची. तर त्या तत्वाच्या आधारे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली होती व हे अध्यक्ष तात्पुरते होते हे इथं ध्यानात घ्यायचं आहे. कारण अकरा डिसेंबरला दोन दिवसानंतर जेव्हा बैठक झाली अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला, तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून नेमण्यात आली नेमणूक करण्यात आली होती. म्हणून सच्चिदानंद सिन्हा हे तात्पुरते अध्यक्ष होते, त्यांच्यासोबत उपाध्यक्ष होते ए के अँथनी. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून नेमण्यात आले अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला. म्हणून पर्याय एक चुकीचा आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला माहीत आहे मसुदा समितीचे प्रमुख अध्यक्ष होते. त्या मसुदा समितीची स्थापना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला झाली होती. आणि हृदयनाथ कुंजरू हे एका राज्य पुनर्रचना आयोग नेमण्यात आला होता फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली. त्यांच्यामध्ये एम पन्नीकर व एच एन कुंजरू हे दोन सदस्य होते. म्हणून हा पर्याय दोन देखील चुकीचा आहे. म्हणून नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस दिवशी तात्पुरते अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड करण्यात आली होती हे ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, जे राज्य कोणत्याही धर्मामध्ये हस्तक्षेप करीत नाही किंवा कोणत्याही धर्माला बांधील नाही असे राज्य म्हणजे रिकामी जागा राज्य होय. तर याचे योग्य उत्तर आहे धर्मनिरपेक्ष, पर्याय क्रमांक तीन. कारण आपल्या प्रस्तावनेमध्ये हा शब्द उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रस्तावनेमध्ये आजपर्यंत एकदाच दुरुस्ती करण्यात आली आहे. ती दुरुस्ती झाली बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरला. आणि या शब्दांतर्गत समाजवाद, सेक्युलर म्हणजेच हे सोशलिस्ट म्हणजे समाजवाद, सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष आणि इंटेग्रिटी, इंटेग्रिटी म्हणजे एकात्मता. तर समाजवाद, धर्मनिरपेक्षता, एकात्मता हे तीन शब्द संविध प्रस्तावनेमध्ये समाविष्ट करण्यात आले हे बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरनुसार. म्हणून आपल्या भारतीय धर्मनिरपेक्षतेनुसार जे कोणत्याही धर्मामध्ये हस्तक्षेप करत नाही किंवा राज्य आपले कोणत्याही धर्माला बांधील नाही, आपल्या राज्याचा कोणताही अधिकृत धर्म नाही, तर अशा राज्याला आपण धर्मनिरपेक्ष राज्य असं म्हणतो. धर्मसापेक्ष नाही, चुकीचं आहे. सहिष्णू चुकीचं आहे व समाजवादी आपले तत्व आहे, परंतु इथे या प्रश्नानुसार आपलं योग्य उत्तर हे आपलं धर्मनिरपेक्ष आलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या दिवशी भारतीय राज्यघटना तयार केली गेली? घटना कोणत्या दिवशी तयार केली गेली हा प्रश्न आहे. म्हणजे आपण अधिनियमित कधी केली, अंगीकृत कधी केली, त्याचा स्वीकार कधी केला हा प्रश्न आहे आपल्याला. अगोदर आपल्याला सार्वभौम विचारून झालेला आहे, त्या त्यावेळी आपण बघितलं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण सार्वभौम झालो. तर या ठिकाणी आपल्याला घटना कोणत्या दिवशी तयार झाली हे विचारलेलं आहे. तर आपल्याला माहीत आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपली घटना तयार झाली, आपण स्वीकार केला घटनेचा. म्हणून येथे हा एकोणीसशे सत्तेचाळीस एक चुकीचा आहे, एकोणीसशे अठ्ठेचाळीस चुकीचा आहे, हे एकोणीसशे पन्नास चुकीचा आहे. कारण प्रस्तावनेमध्ये ही तारीख पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे आणि ही तारीख आपल्या प्रस्तावनेमध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेली आहे की आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान आम्ही अधिनियमित आणि अंगीकृत करत आहोत असं त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. म्हणून घटना कधी तयार झाली याचं योग्य उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. आणि अंमल कधीपासून झाला तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून झाला. तर नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक रिकामी जागामध्ये पार पडली, भंडारा दोन हजार सोळाचा. भारतामध्ये निवडणुकीची सुरुवात झाली होती पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नला आणि ती पार पडली एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्नला. म्हणून आपल्याला प्रश्न जो विचारण्यात आलेला आहे सार्वत्रिक निवडणूक कधी पार पडली, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कारण एकोणीसशे बावन्नला आपली निवडणूक पार पडली व त्याच्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले सरकार स्थापन झाले व त्या सरकारचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू, उपपंत उपपंतप्रधान पहिले होते सरदार वल्लभभाई पटेल आणि भारताचे पहिले कायदामंत्री होते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारताचे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर अशा आपण हे बाकीचे पर्याय इथे चुकीचे आहेत. तर अशा आपण संविधानाचे वैशिष्ट्य या घटकावरील प्रश्न आपण इथे अभ्यासले आहेत. आपले हे टेलिग्राम चॅनल आहे एस एस गायकवाड व यूट्यूब चॅनल आहे, आपण येथे जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.